तर बघा, आता मला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. तर शेंगदाणे कमी गॅसवरती एकसारखे भाजायचे आणि त्याच्यामध्येच मी गूळ पण काढून घेतला आहे. तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू किती गोड करायचे आहेत त्याच्यावर तुम्ही गूळ घेऊ शकता. तर बघा, शेंगदाणे असे भाजलेत की शेंगदाणे जर चोळला तर त्याचं लगेच पटकन त्याचं साल निघून जाते असे, पण मी त्याचं साल काढणार नाही, तसंच मिक्सरला बारीक करून त्याचे लाडू बनवणार आहे. तर गूळ आणि शेंगदाणे एवढंच आपल्याला दोन इन्ग्रेडियंट लागणार आहेत शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी. तुम्हाला दिसत असेल मी शेंगदाणे कशा प्रकारे भाजून घेतले. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घालते आणि एकदा न गूळ घालता थोडंसं फिरवून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि फिरवून घ्यायचं. तर बघा, आता मी त्याच्यामध्ये गूळ घालते. आपल्या आवडीनुसार कमी जास्त गूळ करू शकता. तर झालं आता ते कूट तयार गूळ आणि शेंगदाण्याचं. आणि एका मोठ्या कढईमध्ये किंवा म्हणजे मोठं जे भांडं असेल पसरट त्याच्यामध्ये मी ते काढून घेते. तर बघा, हे सगळं मी असंच करून घेतलंय आणि माझा सगळ्या शेंगदाण्याचा आणि गुळाचा कुट्टा करून झाला आहे. आता मी याचे लाडू वळायला घेणार आहे. तर चला तर मग आता आपण लाडू बनवून घेऊ. ते बघा, म्हणजे थोडंसं जरी मी प्रेस केलं तरी पण लाडू लगेच बनायला सुरुवात होती. मग अशाच प्रकारे आपण सगळे लाडू बनवून घेऊ. लाडू तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा असा बनवून घ्यायचा. झाला लाडू तयार. बघा किती छान लाडू होतो. आणि शेंगदाणे बारीक गॅसवर भाजल्यामुळं एकसारखा हलवत राहिल्यामुळे त्याची चव पण छान लागते. शेंगदाणे जर आपण खमंग भाजले तर आपल्याला कच्चे सुद्धा शेंगदाणे छान म्हणजे आवडतात खायला. तर बघा, मी सगळे लाडू वळून घेतलेत.